ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. लोकसभेला लय दणका दिला, पण विधानसभेबद्दल अजित पवार थेटच नागरिकांना काय म्हणाले पहा. नमस्कार मित्रांनो, mahasangram marathi YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील अनेक दिग्गज नेत्यांना कुठे अपयश मिळाले तर काहींना दिलासा मिळाला. यानंतर आता विधानसभा निवडणुकीचे वेध राजकीय नेत्यांना लागलेले आहेत. मात्र लोकसभा निवडणुकीत अपयश मिळाल्यानंतर याचे सल उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मनात आजही कायम आहे, ही त्यांनी बोलून दाखवलेले आहे. विशेष म्हणजे ते आता विधानसभा निवडणुकीला तयार लागले असतानाच लोकसभेत झालेल्या पराभवानंतर विधानसभा निवडणुकीबद्दल नागरिकांना थेटच काय म्हणाले पहा.
आपलं कामच एक नंबर आहे, फक्त तुम्ही पाठीशी उभे राहा. लोकसभेसारखा दणका नका रे देऊ, नका देऊ. लय वांगाळ वाटतं. एवढं काम करून बेंबीच्या देठापासून ओरडतोय, सांगतोय, घाम येतोय तरी राव सांगतोय, पटवून देतोय. समोरच्यांनी काय दिलं? देवळात वाजवायची घंटा दिली का काय? मला तर काही कळतच नाही. अर्थात तुम्ही मतदार राजा आहे, पुन्हा म्हणतील अजित पवारनी आंबेगावला जाऊन दम दिला, दम दिला. दम नाही दिला, विनंती करतोय हात जोडून. त्याच्यामध्ये आता इथून पुढे शेतकरी पण मला म्हणतात, दादा आमच्याकडे बिबटे झालेत, आमच्याकडे दादा रात्री विंचू काटे साप अडचण येते. घरचे कारभारीण म्हणते कशाला रात्री जाताय, परंतु रात्री वीज येते 3 दिवस आणि रात्री दिवसा येते 3 दिवस. आता आम्ही ठरवलंय ही वीज माफी तुम्हाला केली, वीज माफी केली. आता इथनं पुढं 6 ते 8 महिन्यात आम्ही तुम्हाला दिवसा वीज देणार. आमचा सूर्य उगवला तुमची मोटर चालू, सूर्य मावळला बटन बंद करून घरी जायचं, बायका पोरात गप्पा मारत बसायचं. बिबट्या नाही फिबट्या नाही. पण तुम्ही म्हणाल कसं काय, मग इतके दिवस काय झोपा काढलेस का तू म्हणते, म्हणजे तुम्ही मला म्हणाल तसं नाही. आता नवी टेक्नॉलॉजी आली, सोलरवर सोलर पॅनल असतात, ते उन्हात तापले की मोटर सुरू होती. आता ढगाळ वातावरण आहे, माझ्याकडे पण मोटार आहे, मी ती ढगाळ वातावरणात माझी 5ची मोटार 3चं पाणी मारती आणि 3ची मोटार 2चं पाणी मारती. परंतु पावसाळ्यात सहसा आपल्याला पाणी लागतच नाही आणि काही खर्च नाही, काही नाही. आता नवीन पॅनल, आता गोडाऊन असतात ना, ही गोडाऊन नाही पण अशी गोडाऊन असतात. आता साखर कारखान्यावर पण तुमच्या आमदार साहेबांना विचारा, तिथल्या वर गोडाऊनवर पॅनल टाकायला आम्ही परवानगी दिलेली आहे आणि 9000 मेगावॉट वीज सोलरवर करायला आम्ही टेंडर काढून काम सुरू केलंय. 30% अनुदान केंद्र सरकार देणार, त्याच्यातून आम्हाला एवढी वीज उपलब्ध होणार आहे.
ती आम्ही शेतकऱ्यांना देणार आहे. शेतकऱ्यांना सांगणार आता दिवसा पाहिजे ना, घे दिवसा, आता चांगलं पीक कर, आता चांगली शेतीवाडी कर, आता चांगला भाजीपाला पिकव, आता चांगल्या फळबागा घे. ह्या पद्धतीनं आमचं काम चाललंय. तुम्ही काळजी करू नका, आम्ही कामाची माणसं आहोत. ती आम्हाला शिव्या देतात, ती बिनकामाची आहे, त्याच्यामुळे ती शिव्या देत बसली. भावनिक होऊ नका, नाहीतर आता तुम्ही आम्हाला दिलीपरावांना कधीतरी संधी दिली पाहिजे. आमचं फार पांढरं झालं, आता मी काळं करतो म्हणून काळं दिसतंय, पण फार पांढरं झालंय. आता किती दिवस दम तरी किती दिवस धरायचा?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात दोन गट पडल्यानंतर एकीकडे अजित पवार तर दुसरीकडे खासदार शरद पवार अशी परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे लोकसभा निवडणुकीकडे सर्वांचे लक्ष लागले होते. यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला म्हणावे तसे यश मिळाले नाही, तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने मोठे यश मिळवत सर्वांचे लक्ष आपल्याकडे वेधून घेतले. मात्र आता सर्वांनाच विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर अजित पवार देखील कामाला लागले असून शरद पवार देखील आता विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने तयारी करीत आहेत. असे असतानाच अजित पवार यांनी विधानसभा निवडणुकीसंदर्भात नागरिकांना थेटच मोठे वक्तव्य केले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.